श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधनविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. रक्षाबंधन कधी आहे, राहू काळ कधी आहे, त्याच्यानंतर आपण भावाचं औक्षण हे कसं करायचं आहे, त्याला आपण जेव्हा राखी बांधतो तर राखी बांधताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्याला कोणती अशी एक वस्तू द्यायची आहे की त्याच्यामुळे त्याची भरभराट होणार आहे. तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर कृपया व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत बघा. तर आता रक्षाबंधन, तर पौर्णिमा ही शुक्रवारी आठ ऑगस्ट रोजी दोन वाजून तेरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती पौर्णिमा शनिवारी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. तर आता रक्षाबंधन हे शनिवारी आहे. तर आता शनिवारी तर आपण आता बघूया की म्हणजे आता ओवाळायचं कधी, तर ओवाळायचं टायमिंग काय आहे. तर आपल्याला शनिवारी ओवाळायचं आहे. क शनिवारी आपल्याला जो राहू काळ आहे ना, तर ह्यावेळेस भद्रा काळ हा नाही, तर जो राहू काळ आहे तर तो राहू काळ हा नऊ पासून म्हणजे सकाळी नऊ पासून तर साडेदहा पर्यंतचा आहे. तर हा जो दीड तासांचा कालावधी आहे, फक्त आपल्याला ह्या दीड तासांमध्ये ओवाळायचं नाही. तर शनिवारी तुम्ही म्हणजे अगदी पहाटे पाच पासून तुम्ही केव्हाही तुमच्या भावाला ओवाळलं तरी देखील चालणार आहे. आता काहींना जर खूप प्रॉब्लेम असेल, सुट्टीची अडचण असेल, तर ते जण जर शुक्रवारी गेलेले आहे तर शुक्रवारी तुम्ही संध्याकाळी म्हणजे जेव्हा पौर्णिमा चालू होती तर त्याच्यानंतर ओवाळलं तरी चालेल. म्हणजे अगदी नाविलाज आहे तर, नसेल काही अडचण तर तुम्ही शनिवारीच ओवाळायचं आहे. तर आता आता हे बघा की रक्षाबंधन, रक्षाबंधन म्हणजे काय असतं की ते प्रेमाचं अतूट नातं असतं, म्हणजे भावा बहिणीमधलं ते प्रेम असतं. रक्षाबंधन हा जो दिवस आहे तर तो भावा बहिणीमधला प्रेमाचा दिवस असतो. म्हणजे बघा की बहीण लहान असो अथवा मोठी असो, तिचा तिच्या भावावर अगदी जीवापाड प्रेम असतं आणि जीवापाड तिचा जीव असतो. म्हणजे जसं ती आईवडिलांचा आदर करते ना, तर म्हणजे तसंच ती भावावर अगदी जीवापाड प्रेम करते, अगदी अतोनात प्रेम करते. आणि तिचं कसं असतं की एकच हे असतं की आपल्या भावाला उदंड आयुष्य ला उदंड आयुष्य लाभावं, त्याचं कायम म्हणजे कल्याण व्हावं, त्याचं आयुष्य हे अगदी सुखाचं व्हावं, त्याची भरभराट व्हावी, म्हणजे त्याला आयुष्यात सगळे सुख मिळावे, अशीच अशीच बहिणी देवाकडे म्हणजे प्रार्थना करत असते आणि तिची अशीच इच्छा असते. तर आता तर आता ह्या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ तिला भाऊ तिला गिफ्ट पण देतो आणि मुळात काय असतं की भाऊ तिच्या रक्षणाचं वचन तिला देत असतो ह्या दिवशी. आणि त्याच्यानंतर बहीण भावाला छान गोडधोड खायला करते. तर खरं तर म्हणजे ती खरं प्रथा कसली आहे की नारळांच्या वड्याची प्रथा आहे. म्हणजे आपण रक्षाबंधनला भावाला म्हणजे भावाला किंवा मग गोडाचा पदार्थ जो असतो तर नारळाच्या वड्या आपण बनवत असतो.
पण आजकाल कसं असतं की म्हणजे एवढ्या ह्या बिझी शेड्यूलमध्ये ना खरंच वेळ कोणालाच नाही आहे, तर त्याच्यामुळे आपण काय करतो मग पर्यायी मार्ग की स्वीटच्या दुकानातून स्वीट घेऊन येतो. पण आता ते स्वीट देखील अगदी रंगीबिरंगी वेगवेगळ्या फ्लेवरचं निघालेलं आहे. म्हणजे अगदी म्हणतो ना की पार काळ्या निळ्या म्हणजे जांभळी कलरचं असं वेगवेगळ्या रंगाचं स्वीट निघालेलं आहे. पण ह्या दिवशी आपण असे कोणत्याही रंगाचं स्वीट न घेता छान सरळ मस्त पिवळ्या कलरचे किंवा पांढऱ्या कलरचे तुम्ही पेढे घ्या किंवा मग बर्फी घ्या किंवा मग तुम्ही काजू कतली घ्या. तर असे जे आहे ना की जे आपले म्हणतो ना की आपल्या संस्कृतीमध्ये जे कलर असे ज्या कलरला असं महत्त्व आहे तर अशा कलरचे तुम्ही स्वीट घ्यायचं आहे. किंवा मग तुम्हाला जर वे तुमच्या भावाच्या आवडीचं आणायचं असेल तर सरळ तुम्ही थोडीशी ताटामध्ये साखर घ्यायची आहे आणि ती दोन दाणे त्याला खाऊ घालायची आहे. आणि दुसरं म्हणजे काय की राखी घेताना राखी घेताना पण आपण बघून घ्यायची आहे. खूप जणांची सवय काय असती की मागच्या वर्षीच्या राख्या आहे तर मग आता त्याच वापरून घेऊ, तर असं करायचं नाही. नवीन राखी आणायची आहे किंवा मग जरी तुमची जुनी असेल तर ती तुटलेली किंवा फाटलेली ही म्हणजे अशी नाही ना, तर हे बघून घ्यायचं आहे आणि मग ती राखी आपण वापरायची आहे. म्हणजे आता आपण ओवाळायचं ताट, तर ओवाळायच्या ताटामध्ये आपल्याला काय करायचं आहे की तुम्ही तांब्याचं ताट घ्या किंवा पितळाचं घ्या किंवा काही नसेल तर स्टीलचं ताट घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला दिवा ठेवायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला सिंगल वात टाकायची नाही, तर आपल्याला डबल वातीची एक वात करायची, दोन वाती एकत्र घ्यायच्या, त्याची एक वात बनवायची आणि ती दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि आता आपल्याला ओवाळण्यासाठी दिवा हा तुपाचा वापरायचा नाही, तेलाचाच दिवा वापरायचा आहे. आता दिवा तेलाचा दिवा वापरायचा डबल वात टाकलेला. त्याच्यानंतर कुंकू, तर आता जर तुम्ही कुंकुमार्चन करत असाल, कुंकुमार्चनचं जर कुंकू असेल तर आपण ते कुंकू घ्यायचं आहे, नसेल तर तुम्ही दुसरं घरातलं कुंकू घेतलं तरी देखील चालेल. आता अक्षदा, तर बघा आपण पूर्ण पांढऱ्या शुभ्र अक्षदा घ्यायच्या नाही, थोडंसं कुंकू टाकायचं, त्या थोड्याशा अशा लालसर करून घ्यायच्या आहे. तर आता आपल्याला अशा अक्षदा घ्यायच्या आहे. दुसरं म्हणजे काय की आपल्याला सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि आपण सोन्याची वस्तू तर हे घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे जे काही गोडाचा पदार्थ आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. आता औक्षण करताना म्हणजे एक तर म्हणजे भावाचं तोंड पूर्वेकडं असावं किंवा बहिणीचं तोंड पूर्वेकडं असावं, म्हणजे काय की पूर्व पश्चिम आपल्याला ओवाळताना म्हणजे बसायचं आहे, पूर्व पश्चिम तोंड आलं पाहिजे असं बसायचं आहे. आता एक पाट घ्यायचा आहे आपण, छान पाटाच्या साईडने रांगोळी काढायची आहे तुम्हाला शक्य असेल तर, त्याच्यावर भावानी बसायचं आहे. आणि जेव्हा बहीण भावाला ओवाळती तर ते ताट जे आहे तर ते जमिनीवर ठेवायचं नाही आपल्याला. आता काय करायचं आहे आपल्याला, आणि जेव्हा ओवाळतो तेव्हा म्हणजे शक्यतो आपण तर साडीच घातलेली असते किंवा ड्रेस असेल तर आपल्याला ओढणी घ्यायची आहे आणि भावाच्या पण डोक्यावर एक तर टोपी किंवा मग रुमाल टाकायचा आहे. हे झाल्यानंतर आपण त्याला गंध लावून घ्यायचा, अक्षदा लावायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे सुपारी, एक रुपयाचं नाणं किंवा जे सोनं जे डोक्यावरून ओवाळतो ना तर ते डोक्याला लावायचं आहे. आपण घड्याळाचा काटा जसा फिरतो तसा आपण फिरवायचा आहे, परत ताटाला लावायचं, परत डोक्यावरून ओवाळायचं आहे. तर असं आपल्याला तीन वेळेस करायचं आहे.
आता हे झाल्यानंतर जेव्हा तुम्ही म्हणजे भावाला राखी बांधता तर भावाला राखी बांधताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा भावाला ओवाळतो तर तेव्हा आपल्या मनामध्ये की पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या भावाविषयी चालायला हव्या, की म्हणजे काय की तेच बुवा की आपल्या भावाचं कल्याण व्हावं, सगळं चांगलं व्हावं. तर असं जे आहे तर तो पॉझिटिव्हच आपण विचार त्या भावाला जेव्हा ओवाळत असतो तर तेव्हा आपण पॉझिटिव्हच विचार करायचा आहे. आता भावाला ओवाळून झाल्यानंतर राखी बांधून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे की नारळ, जे नारळ असतं ना तर ते आपण आपल्या भावाला द्यायचं आहे. का बरं की नारळ हे भरभराटीचं प्र भरभराटीचं प्रतीक असतं, तर त्याच्यामुळे आपण आपल्या भावाला नारळ द्यायचा आहे. तुम्हाला दुसरं काही गिफ्ट द्यायचं असेल तर ते पण तुम्ही देऊ शकता, पण नारळ ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर आपण आपल्या भावाला ओवाळून झाल्यानंतर नारळ द्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर आता खूप ठिकाणी अशी पद्धत आहे की भाऊ बहिणीच्या पाया पडतो, मोठी असो अथवा छोटी असो, कारण की कसं असतं की मुलगी किंवा बहीण तर ही घरातली लक्ष्मी मानतात, त्याच्यामुळे पाया पडलं जातं. आता हे झाल्यानंतर ज्यांना भाऊ नाही तर त्यांनी काय करायचं. आता कसं असतं, जेवढी आपली रक्ताची नाती म्हणजे रक्ताच्या नात्यांमध्ये प्रेम असतं किंवा आपण जी एकदम याच्याने ती म्हणजे निभावतो, तर त्याच प्रकारे मानलेली नातीसुद्धा खूप चांगली असतात. तर एखादा मानलेला भाऊ असेल किंवा बहीण असेल तर तुम्ही त्याला ओवाळायचं आहे. आणि आता हे पण जर शक्य नसेल तर आपले स्वामी आहेच, तर आपण स्वामींनाच भाऊ मानायचा आहे आणि स्वामींनाच राखी बांधायची आहे. म्हणजे कसं असतं की आपण देवराखी तर बांधतोच, आता स्वामींना किंवा आपण घरातल्या देवांना आपण देवराख्या ह्या बांधतोच, पण जी आपण आपल्या भावासाठी आणलेली राखी असती ती राखी आपण स्वामींना बांधायची आहे. बांधायची आहे म्हणजे स्वामींसमोर ठेवायची आहे, ओवाळायचं वगैरे, आणि ती स्वामींसमोर आपल्याला ठेवायची आहे. आता बघा की जो राहू काळ आहे तर त्या राहू काळामध्ये आपण देवांना राख्या बांधू शकतो, फक्त आपण म्हणजे आपल्या भावाला नाही ओवाळू शकत. कारण की कसं असतं की देवांसाठी काय म्हणजे राहू काळ काय आणि भद्राकाळ काय, तर आपण देवांना ओवाळू शकतो. त्याच्यानंतर बघा की आपण आपले म्हणजे जे वाहनं आहेत म्हणजे जे गाड्या टू व्हीलर असो फोर व्हीलर असो, आपण बघा की ह्या दिवशी ते आपण स्वच्छ करतो आणि त्यांना पण ओवाळतो आणि आपण राखी ठेवतो किंवा मग बांधतो. म्हणजे एकदम आपण म्हणतो ना की दरवाजाचे जे हँगर असतात त्याला राखी बांधतो, पूर्ण देवांना राखी बांधतो. तर अशी खूप ठिकाणी पद्धत असते. तर अशा प्रकारे आपण आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं असतं की हे प्रेमाचं नातं आहे, इथे असं नको की तू मला हेच गिफ्ट दे किंवा मग म्हणजे असं नाही करायचं बहिणींनी पण की नाही बाबा मला हेच गिफ्ट हवं, हजाराचीच साडी हवी, दोन हजाराचीच साडी हवी किंवा मी हे मला आवडलंय तेच हवं, असं काही नसतं. जे भावानी प्रेमाने दिलं ना तर ते तुम्ही घ्यायचं आहे. म्हणजे कसं असतं की हे ह्या हा जो दिवस आहे तर तो प्रेमाचा दिवस आहे, तो वादाचा काय आपण बनवायचा नाही. तर अशा प्रकारे आपण जी काही झालेली सेवा आहे ती स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.